अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 2 डिसेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे हा बुवा तिन्ही जगाचा स्वामी भाग 1. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सद्गुरूंचे जिने म्हणजे सामान्यांचे जिने नव्हे. अकस्मात येणे जाणे करणे, इच्छेप्रमाणे घडवणे, अलौकिकत्व दाखविणे, मात्र वेड्यात हे सर्व दडवून ठेवणे. जो निराकार असून भक्तासाठी साकार झाला, भक्तांचा दास झाला, अशांची कृपा झाल्यावर दुष्कर काय? अशांचा प्रसाद मिळाल्यावर त्यांच्याशी कोण वैर धरणार? त्याचा आवाज आकाशात गेला म्हणून समजावे. कार्याने सिद्धी मिळते, परासिद्धी मिळते, काम वासनेची वृद्धी थांबते, म्हणून कार्य निरंतर करावे. कार्यात मन गुंतवावे, मग दुसरे काही लागत नाही. दुःखे रानोरान पळून जातील, म्हणून निरंतर कार्य करा. काम कामाचा गुरु असतो. कामामुळे ज्ञानानंद प्राप्त होतो, असे गुरु उपदेशित आहेत. त्यांची कृपा होताच ब्रह्मज्ञानद्वार उघडले जाते आणि सत्य ज्ञानद्वार खोलले जाते आणि केवळ आनंद राहतो. म्हणून विषय सार सोडावेत, ते केवळ क्षणभंगूर आहेत, त्याने विरहता प्राप्त होणार आहे. जो कायम आनंद देणारा ब्रह्मरस म्हणजे गुरु ब्रह्मरस सेवन करीत जा, असा संकल्प करावा. मनात विकल्प नसावा, मग तो कल्पद्रुम द्रवतो. घरदार लहान तोर यशवंत भजनात रमावे, त्यामुळे संसार बंधन नष्ट होऊन सर्व घोर मिटतील. म्हणून यशवंताच्या दासाने संसार करीत करीत त्यांना आळवावे, आठवावे.
चारी पुरुषार्थ आणि त्याचा अर्थ जीवनात येतो. चारी साधने करून श्री गुरूंना शरण जावे. बाकी सर्व विचार विसरण्याचा विचार करावा. भावाने नमस्कार करावा. हे गुरुराया, तुझी गोष्ट काढताच तू प्रगट होतोस. समोर दृष्टी ठेवून हृदयातील गाठी छेदून टाकतोस. अशा या गुरूंच्या चरणी माथा ठेवून पुढे कथा विस्तार करा अशी विनंती आहे. तुम्ही वक्ते केवळ गुरुस्वरूप आहात. सज्जनांची सदैव संगत धरावी, मग चंदनामध्ये कापूर जाळल्याप्रमाणे होते. दुर्जनांची संगत म्हणजे भांगेमध्ये धोतऱ्याच्या बिया कुटून ती भांग वरून ओतल्यावर जशी चढते तशी दुर्जनाची संगत चढत असते. साधू संगतीचे अतीव सुख आहे, त्यामुळे अतिशय हर्ष होतो. दुःख रानोमाळ पळून जाते. म्हणून साधू संगतीचे अतीव सुख प्राप्त होण्यासाठी त्यांची चरण रजक धुलीचा एक कण व्हावा अशी इच्छा धरावी. त्यामुळे अतिशय हर्ष होतो. दुःख रानोमाळ पळून जाते. म्हणून साधू संगतीत सर्व सोडून यावे. पापाचा पैसा सुखाचा वाटतो, पण तो पतन करीत असतो. मग सर्वत्र अवमान होतो. शिव म्हणजे योगी, त्याने मांडी हलवली तर तिकडे कंसाची मुंडी मोडते. असाच तो शिव अवतारी पण जे यशवंत गुरु होय. श्री गुरु यशवंताचे पाय मिळताच तहान भूक विसरते, शांती ब्रह्माची प्राप्ती होते. आपले निज सुख गुरु चरणीच असते. आयुष्य उठाउठी जात आहे तरी सद्गुरु भेट होत नाही. शेवटी मनुष्य जन्म जातो आणि सर्वच बुडून जाते. म्हणून जेवता, कांडता, दळता, चालता, उठता, बसता, झोपताना, झोपल्यावर सर्व स्थितीमध्ये अस्वलासारखे गुरु गुरु करत असावे. मग ही तळमळ कारणी लागते. यासाठी गुरुभजनी असावे. मग आयती गुरुभेट घडून येते. तो संसार करावा लागत नाही, तो परमार्थ करावा लागत नाही. सारे काही आपोआप येते, कारण गुरुच त्याला शोधत येतो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.